सियावर रामचंद्र की जय. संतांवर हल्ला करणाऱ्यांचा, संतांवर हल्ला करणाऱ्यांचा.
R Shirdi news राहता. संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथे हभप कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांचे कीर्तन सुरू असताना कार्यकर्त्यांनी जाणून बुजून अडथळा निर्माण केला. त्यांनी महाराजांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला. या निषेधार्थ राहता येथील भारतीय जनता पार्टी राहता मंडळ यांच्या वतीने राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चव्हाण साहेब यांना निवेदन देण्यात आले. या घटनेमुळे धर्मप्रसारक संत परंपरेचे कार्यकर्ते आणि महाराष्ट्राच्या अभिमान असलेल्या कीर्तन परंपरेचा अपमान हा संपूर्ण समाजाचा अपमान असून अशा प्रकारच्या घटनांना कुठल्या परिस्थितीत समर्थन देता येणार नाही. या घटनेतील संबंधित आरोपी कार्यकर्त्यांची तात्काळ चौकशी करून त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. भविष्यात अशा धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये अडथळा निर्माण होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्ताची योग्य ती खबरदारी घेण्यात यावी. पोलीस प्रशासनाने त्वरित गांभीर्याने लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी. तसेच कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांच्यावर झालेल्या हल्ल्याबाबत तात्काळ कारवाई करण्यात यावी, असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी राहता येथील भारतीय जनता पक्षाचे राहता मंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहामध्ये जो काही वारकरी संप्रदायावर जो काय घाला घातला, आमच्या संप्रदायाचे, वारकरी संप्रदायाचे आधारस्तंभ आणि प्रेरणास्थान असलेले आमचे आदरणीय संग्राम बापूजी भंडारी यांच्या कीर्तनामध्ये कीर्तन चालू असताना जो काही त्यांच्यावर भ्याड हल्ला झाला, त्या भ्याड हल्ल्या निषेधार्थ आम्ही राहता तालुका वारकरी संप्रदायाच्या वतीनं आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि यापुढे जर अशा विकृत गोष्टी जर या संप्रदायाच्या दृष्टीनं होत असतील आणि या नारदाच्या गादीवर उभं राहून या संत महंत आपल्याला जे हिंदुत्ववादी आपल्याला जे ब्रह्मज्ञान देत असतात, यांच्यावर जर आपल्या या भारतासारख्या या हिंदुत्ववादी या ठिकाणी जर भ्याड हल्ले होत असतील तर मी या या हल्ल्याचा जाहीर निषेध करतो. आणि यापुढे जर असं कृत्य संगमनेर तालुका असू किंवा कुठलाही तालुका असू, या ठिकाणी जर या आमच्या संप्रदायावर जर झाला तर आम्ही त्या ठिकाणी जाऊन आम्ही सकल हिंदू समाज आणि वारकरी संप्रदाय त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोर्चा त्या ठिकाणी घेऊन जाऊ आणि याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
संत महत्वांवरती न बोलता
जी जे नारदाची गादी आहे, त्या नारदाच्या गादीहून त्यांनी हिंदुत्ववादी या ठिकाणी मानलेलं आहे, शिवाजी महाराजांवरती बोललेलं आहे. असं कुठलीही गोष्ट राजकीय त्या ठिकाणी बोलली गेलेली नाही. कारण त्या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ बघितला असेल की जे बोलत असताना ते हिंदू आणि शिवाजी महाराज यांच्या चरित्रावर ते बोलत असताना या ठिकाणी त्यांनी जे काही उदाहरण दिले ते उदाहरण आपल्या या नारदाच्या गादीहून त्यांनी जे दिले ते यथार्थ आहे असं मी मानतो.
कुठेतरी महाराजांनी एक क्लिप अशी व्हायरल केली, त्याच्यामध्ये आम्हाला नथुराम गोडसे व्हायला लावू नका, म्हणजे कुठेतरी थोरातांना धमकी देण्याचं काम या गोष्टीतून केलं असं वाटतं
नाही? या ठिकाणी त्यांनी जरी थोडा आता या त्यांच्यावर जो हल्ला झाला या हल्ल्याच्या निषेधार्थ त्यांनी या गोष्टीचं वक्तव्य केलेलं आहे. परंतु असं काय संप्रदायानी किंवा वारकरी संप्रदाय किंवा हिंदुत्ववादींनी हे काय या गोष्टी सांगितलेल्या नाही की आता तुकाराम महाराजांनी या ठिकाणी बोलले गेलेले का नाठाळाच्या काठी हनुम काठी, म्हणजे जो आपल्या हिंदुत्वाला किंवा वारकरी संप्रदायाला विरोध करील त्याला जसंच तसं उत्तर या ठिकाणी वारकरी संप्रदाय आणि हिंदू या ठिकाणी देतील.
प्रथमतः संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथील झालेल्या हरिनाम सप्त्याच्या कार्यक्रमामध्ये जो प्रकार घडला, ज्या प्रवचनकारी महाराज होते त्यांच्यावर काही गुंडांनी त्या ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्याचा मी आमच्या राहता शहराच्या वतीने व संपूर्ण शिर्डी मतदारसंघाच्या वतीने तसेच भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी जाहीर निषेध या ठिकाणी करतो. आणि या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की गेल्या 9 महिन्यापासून आपण बघितलं असेल, ज्यावेळेस सत्ताधारी गटाचा पराभव त्या ठिकाणी झालेला होता आणि हा पराभव त्यांना काही अंशी तो पचलेला नाही, पचला नाही. कारण असं आहे की ते इतके धुंदीमध्ये होते की आपण 40 वर्ष सत्तेमध्ये आहोत, आपल्याला कोणीच काही करू शकत नाही, अशा अवेर भावनेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी निवडणुकीकडं लक्ष दिलं नाही. ज्यावेळेस एखाद्या युद्धामध्ये सरसेनापती जर गाळ राहिला तर त्याची सेनाही गाळ राहते आणि ह्या गोष्टीमधून त्या त्या ठिकाणी थोरात साहेबांचा पराभव झाला आणि थोरात साहेबांचा पराभव झाल्यानंतर त्या ठिकाणचं जे वातावरण तयार झालं ते अत्यंत दूषित त्या ठिकाणी झालेलं होतं. निवडणुकीच्या अगोदरसुद्धा डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या सभेवर हल्ला करणे, त्यांच्या कार्यक्रमामध्ये धिंगाणा घालणे, त्यांच्या कार्यक्रमाला ग्राउंड मिळून न देणे, अशा प्रकारच्या घटना या पहिल्यापासून तर तसं म्हणलं तर थोरात साहेबांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी घडवून आणलेल्या होत्या. आता 9 महिने झाले तरी थोरात साहेबांनी याच्यावर आत्मपरीक्षण करायला पाहिजे होते की आपला पराभव कशामुळं झाला, कोणामुळं झाला, कोणत्या संघटना आपल्या विरोधात एकत्र आल्या आणि आपल्या पराभवाला कारणीभूत झाले, याचं कारणीमीमांसा त्यांनी त्या ठिकाणी शोधली पाहिजे होती. आणि आज ते न करता त्यांनी आज उलटे मंत्र परत चालू केलेले आहेत. त्यांनी आमच्या हिंदू धर्मावर त्या ठिकाणी हल्ले त्या ठिकाणी चालू केलेले आहेत. मला माहीत नाही की हे ते कोणाला खुश करण्यासाठी, कोणत्या एका समाजाला खुश करण्यासाठी त्या ठिकाणी असा प्रकार ते करत आहे. तर त्यांनी याच्यातून बोध घेतला पाहिजे की आपण अशा प्रकारे आपल्या पराभवाचे कारणाला सामोरे जाण्यापेक्षा आपण लोकांवर किंवा साधू संतांवर हल्ला करून आपण परत निवडून येणार नाही. म्हणून माझी त्यांना एक कळकळीची सूचना, म्हणजे मी एक फार लहान कार्यकर्ता आहे, की तुम्ही अशा प्रकारे परत हे आंदोलन किंवा अशा प्रकारचे जे भ्याड हल्ले हे करू नये, अन्यथा याच्यानंतर तीव्र असं आंदोलन आम्ही स्वतः आमच्या शहरामध्ये असेल किंवा संगमनेरमध्ये येऊन आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू, एवढंच मी या निमित्त.